नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या आपल्या बातमीपत्रातला आज महत्त्वाचा विषय आपण आता तुम्ही सगळीकडे आता टी व्हीवर पेपरला सगळीकडे वाचत असाल की अमेरिकेने आपल्या भारतावर पन्नास टक्के कर लागू केलेला आहे आयातीवर. की अमेरिका भारत एवढी मैत्री होती, एक चार महिन्यापूर्वी मोदी आणि ट्रम्पच्या मैत्रीचे गुणगान गायले जात होते आणि अचानक अमेरिका एवढी का चिडली, का भारताचा रागराग करते, तर त्याच्याविषयी आपल्याला आज आपण डिस्कशन करणार आहोत. त्याच्या मागचं खरी कारणं काय आहेत, ते वरवर दिसतात ते वेगळे की नाही रशियाकडून तेल घेतलं म्हणून आहे वगैरे, हे सगळं खोटं आहे. खरी कारणं काय आहेत, तर मी मागं पण तुम्हाला सांगितलं की भारत विकसित व्हायला लागला आहे हे अमेरिकेला सहन होत नाही, युरोपियन देशांना सुद्धा सहन होत नाही, चीनला पण सोड. कारण भारत जर मोठा झाला तर तो आपलं ऐकणार नाही आणि एक चीनला सावरता सावरता अमेरिकेला नाकीनऊ येतं, तर भारतही पण विकसित झाला, मोठा झाला तर आपला जो जागतिक दबदबा आहे तो कमी होईल. पण पहिलं आहे की भारत जो स्वयंपूर्ण होतो शस्त्रास्त्राच्या बाबतीमध्ये, अन्नधान्याच्या बाबतीमध्ये किंवा त्याला जे इतर गोष्टी स्वतःच्या स्वतः बनवायला सुरुवात केल्यामुळं अमेरिकेचं थोडंसं आतमध्ये जळफळाट व्हायला लागलेलं आहे. दुसरा जो महत्त्वाचा दोष आहे की पूर्वी प्रत्येक गोष्ट आपण शस्त्रास्त्र जे आहेत ते अमेरिकेकडून रशियाकडून खरेदी करत होतो. रशिया अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात घ्यायचं, त्याच्यामुळं अमेरिकेचे शस्त्र कारखानदार जे आहेत त्यांचं भारत हे मोठं गिऱ्हाईक असायचं. पण आता मोदींनी काय केलं आहे की जी छोटी शस्त्रास्त्र आहेत, बंदुका तोफा या भारतातच बनतील सांगितलं. मग अमेरिकन अध्यक्षांनी सांगितलं आमचं एफ थर्टी फाईव्ह विमान घ्या, आम्ही तुम्हाला खास भारत मैत्री म्हणून देऊ. पण आपण एफ थर्टी फाईव्ह विमानाचं कोइंबतूर तिरुअनंतपुरामध्ये पाहिलं की ते किती फालतू आहे आणि आपण घेणार पण होतो किंवा काही अमेरिकेच्याकडून एफ थर्टी फाईव्ह घेऊ, काही रशियाकडून एस यू फिफ्टी सेवन घेऊ. पण अमेरिकेने जेव्हा असं टेरिफचं आपल्याला सुरू केल्यावर आपण तो करार रद्द केला की आम्हाला तुमचं एफ थर्टी फाईव्ह नको. त्याच्यामुळं सुद्धा डोनाल्ड ट्रम्प चिडलेले आहेत की आमच्याकडून शस्त्रास्त्र घेत नाही, आम्ही विमानं तुमच्यासाठी मुद्दाम देतो म्हटलं. कारण काय झालं की शस्त्रास्त्र कारखानदार जे अमेरिकेत आहे ते अतिशय पॉवरफुल लॉबी आहे आणि ते सरकारवर दडपण आणतात आणि जगामध्ये युद्ध घडायला लावणं आणि त्याच्यातून शस्त्रास्त्र विक्रीचा मोठा म्हणजे फा फायदा घेणं हा त्यांचा मोठा धंदा असतो. आता युक्रेन रशियाला लढायला लावतात, युक्रेनला शस्त्रास्त्र कोण पुरवतो? तर अमेरिका पुरवते. मग ती काय फुकट पुरवते का? नाही, ती विकतच पुरवते. पण त्याच्यामुळं अमेरिकेतल्या शस्त्रास्त्र कारखान्यांची विक्री होते, त्यांना फायदा होतो, हा त्याच्या मागचा खरा हेतू. तर हा आपण नकार दिल्यामुळे त्याच्यामुळं त्यांना म ट्रम्पला अतिशय राग आलेला आहे. तिसरा जो महत्त्वाचा दोष आहे डॉलर, की जगभर आत्तापर्यंत काय होतं की सगळे व्यवहार जे एक देश एकमेकाला करायचे ते अमेरिकन डॉलरमध्ये व्हायचे. आपण कुठल्या देशात जायचं झालं तर डॉलर घेऊन जात असतो. पण आता भारताने तीस देशांबरोबर करार केला की तुम्ही आमच्याशी व्यवहार रुपयामध्ये करायचा. चीन रशियासुद्धा व्यवहार जे करतात ते एकमेकाच्या चलनात करतात, भारत रशिया व्यवहार करतात ते एकमेकाच्या चलनात करतात. आता इराणनी सुद्धा कबूल केलं आम्ही रुपयात व्यवहार करू. त्याच्यामुळे काय झालं की डॉलरचं महत्त्व कमी व्हायला लागलं. पूर्वी नव्वद टक्के व्यवहार हे डॉलरमध्ये जगामध्ये होत, आता त्याचं प्रमाण कमी होऊन जवळजवळ साठ टक्क्यापर्यंत खाली घसरलेलं आहे. आणि ब्रिक्स संघटना जी आहे म्हणजे Russia, China, Bharat, India, Brazil आणि साऊथ आफ्रिका, तर त्यांनी ब्रिक्सचं चलन शोधायचा प्रयत्न चालवला. म्हणून मोदींनी मध्ये ट्रम्पने धमकी दिली की तुम्ही जर डॉलरला पर्याय सोडला तर आम्ही तुमच्यावर बंधनं घालू. पण आता हे पाचही देश असे प्रबळ देश आहेत, त्याच्यामुळे ते काय ट्रम्पच्या बोलण्याला भीक घालणारे नाहीत. पण अजून ब्रिक्सचं चलन जरी आलं नसलं तरी हे लोक डॉलर्सचा पर्याय सोडूनच व्यवहार करण्याचा प्रयत्न करतात. ते आधी आपल्या जसं जसे आपले व्यापार करत होता ते आपण पहिली अट घालतो की रुपयात व्यवहार झाले पाहिजे. त्याच्यामुळे भारतीय रुपया हा जगभरामध्ये आता प्रसिद्ध झालेला आहे, त्याची ताकद वाढत चाललेली आहे. चौथा जो महत्त्वाचा दोष आहे, सगळ्यात महत्त्वाचा, की आपलं जे ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानबरोबर युद्ध झालं, म्हणजे भारताने त्यांना नेस्तनाबूत केलं, तर ते युद्ध थांबवायचं क्रेडिट डोनाल्ड ट्रम्पने परस्पर घेऊन टाकलं. आता परवा संसदेमध्ये सुद्धा विषय निघाला, मोदींनी, शहांनी, परराष्ट्र मंत्र्यांनी क्लिअर सांगितलं की या युद्ध थांबवण्यामध्ये कोणाचा काही संबंध नाही. पाकिस्तानच्या डी एम ओचा आम्हाला फोन आला की युद्ध थांबवा, आमची विनंती आहे, आणि आपण त्यांची विनंती मान्य केली.
त्याच्यामध्ये बाकी कोणत्याही देशाचा काही संबंध नाही. म्हणजे इनडायरेक्ट त्यांनी सांगितलं डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतो आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पची नाचक्की झालेली आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर पेपरमधून टीका सुरू झाली आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प डब काय झालं आहे की जेव्हा निवडणूक होती डोना अमेरिकेमध्ये तेव्हा त्यांनी सांगितलं की मला निवडून द्या, मी एका दिवसात सगळे युद्ध थांबवतो, युक्रेन रशिया युद्ध थांबवतो. आता त्यांना येऊन आठ महिने होत झाले तरी आपण ते युद्ध थांबवू शकलो नाही याची खंत आहे. म्हणजे युक्रेन रशिया युद्ध अजून चालू आहे. दुसरं युद्ध चालू होतं की इराण आणि इस्रायल गाझापट्टीमध्ये नाही का याच्यावर हल्ले चालू होते पॅलेस्टिनियनवर इस्रायलचे, ते युद्धसुद्धा ते थांबवू शकले नाही. इस्रायलने सुद्धा त्यांच्या विनंतीला मान दिलेला नाही. उलट इराणबरोबर आणखी त्यांच्या काळामध्ये युद्ध सुरू झालं. मग भारतामध्ये सुद्धा युद्ध पाकिस्तानचं आम्ही थांबवलं असं क्रेडिट घेतलं, ते भारताने नाकारलं. कंबोडिया थायलंडचं चाललं होतं ते मीच थांबवलं. म्हणजे कुठं युद्ध झाले की मी थांबवलं असं त्यांना क्रेडिट पाहिजे का, तर त्याच्यामुळं मला नोबलचं शांतता पारितोषिक मिळावं. पण भारताने त्यांचा दावा खोडून टाकल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प चिडले की बुवा मी एवढ्या मोठ्या देशाचा अध्यक्ष माझं म्हणणं कसं मान्य करत नाही. त्याच्यामुळे त्यांनी खरंच त्या गोष्टीवरून चिडून आपलं टेरिफ लावण्याचा प्रयत्न केला. सहा पाचवा जो महत्त्वाचा दोष आहे की आपला व्यापार करार इंग्लंडबरोबर झाला पण अमेरिकेबरोबर का होईना. आता अमेरिकेचं शिष्टमंडळ भारतामध्ये ऑगस्टच्या एंडला येणार आहे, पण अजूनही सहा महिने झाले ते चर्चा चालू आहे. का चालू आहे? तर अमेरिकेचं म्हणणं आहे की आमचे अमेरिक शेती उत्पादनं आणि दूध दुधाची उत्पादनं तुम्हाला आम्हाला भारतात विकू द्या, आणि भारताने या दोन्ही गोष्टीला नकार दिलेला आहे. कारण <coughs> शेती उत्पादनं तिथं सरकार मोठा हजार दोन दोन हजार एकर शेती असते, सगळे यांत्रिक पद्धतीने होतं, सरकार त्यांना मोठ्या पद्धत अनुदान देत, कारण तिथं शेतकरी आहे ते दोन तीन टक्के आहेत. आपल्याकडं जवळजवळ साठ टक्के शेतकरी जे ग्रामीण भागामध्ये साठ टक्के लोक शेती करतात, हा मोठा फरक आहे. आणि मग त्यांना अनुदान दिल्याने काही फरक पण त्याच्यामुळे ते स्वस्त दरामध्ये विकतात. आणि भारतामध्ये त्यांना काय विकायचं आहे, तर मका विकायचा आहे, ओट्स विकायचं आहे, सोयाबीन विकायचं आहे, आणि आपल्याला ते नको आहे. दुधाचं सुद्धा मी मागच्या तुम्हाला एपिसोडमध्ये सांगितले की तिथल्या गायींना मांसाहार घातला जातो, माशाचं पावडर देतात, मांस देतात. आपण दूध हे पवित्र मानतो, देवाला नैवेद्य दाखवतो, त्यांचं मांसाहारी दूध आपल्याकडे आम्ही घेणार नाही म्हणून सांगितलं. त्याचा शेतकऱ्यांना ट्रम्पने प्रॉमिस दिलं होतं की मी तुम्हाला बाजारपेठ उपलब्ध करून देईल, आणि ते भारत त्याला नकार देतं, त्याच्यामुळे त्यांना त्याचा अपमान वाटलेला आहे. त्याच्यानंतर सहावा जो प्रश्न आहे की पेट्रोलची दरवाढ, म्हणजे भारत रशियाकडून पेट्रोल विकत घेतो, त्याच्यामुळं भारतामध्ये पेट्रोलचे दर वाढले नाहीत. आता भारताने जर रशियाकडून तेल घेणं बंद केलं तर त्याच्या बदल्यात तो इराण अमेरिकाकडून घेईल आणि पेट्रोलचे दर वाढतील. पेट्रोलचे दर वाढले तर अमेरिकेतल्या पेट्रोल कंपन्यांना सुद्धा दर वाढून मिळतील आणि त्यांचा फायदा होईल. त्याच्यामुळे तिथले जे पेट्रोलचे कारखानदार आहेत ते डोनाल्ड ट्रम्पवर दबावात की अमेरिका आणि चीन, आपलं भारत आणि चीन हे मोठे पेट्रोल आयातदार देश आहेत. आता तुम्ही जर पाहिलं तर चीनसुद्धा रशियाकडून पेट्रोल विकत घेतो, पण त्यांनी चीनला दंड लावलेला नाही, भारतालाच लावला. कारण काय लावलं? तुम्ही रशियाकडून पेट्रोल घेता, तेल घेता, त्याच्यामुळं रशियाला पैसे मिळतात आणि तो युद्ध खेळायला मोकळे राहतात. पण आपण काय त्यांना डॉलर देतच नाही, आपण त्यांना रुपये देतो, नाही का? आणि युद्धापूर्वी पण भारत त्यांच्याकडूनच पेट्रोल घेत होता, त्याच्यामुळे असा फरक पडलेला नाही. पण त्यांनी काहीतरी कारण शोधायचं म्हणून सोडलेलं आहे. आणि त्यांची जी अपेक्षा आहे की आपण सगळ्याच बाबतीमध्ये भारत आपलं ऐकत नाही आहे. सातवा जो प्रश्न आहे की भारत रशिया मैत्री त्यांना खुपते की आपल्या आज्ञाधारक भारत राहावा. पूर्वी जसं असं करा म्हटलं करायचं, तसं करा. आणि अमेरिकेला ती सवय का आशिया खंडामध्ये त्यांनी पाय इराणला नेस्तनाबूत केलं, अफगाणिस्तानला नेस्तनाबूत केलं, आता इराणवर हल्ला करून पाय, नाही का? हा, तर मग तसं आता बांगलादेशमध्ये सत्ता पालट घडवून आणला, हे सगळे अमेरिकेचेच धंदे. तसं भारतामध्ये सुद्धा दोन हजार चोवीस साली त्यांनी खूप प्रयत्न केला, तेव्हा जो बायडेन होते, त्यांनी बराच प्रयत्न केला, पैसा पुरवला किंवा मोदींना काही करून पाडा, पण मोदी भले मा त्यांचे सीट कमी झाले पण मोदी पुन्हा पंतप्रधान झाले. हे अमेरिकेच्या पोटामध्ये दुखतं की जोपर्यंत मोदी आहेत तोपर्यंत आपण भारताला काही वाकडं करू शकत नाही आणि मोदी भारताला प्रगतीपथावर नेणार. त्याच्यामुळं ती मैत्री त्यांना एक कौशिक, आम्ही आपण अमेरिकेच्या ताटाखालचं मांजर काही होत नाही. पाकिस्तान जसं होला हो म्हणतो तसं भारत का म्हणत नाही. आठवा प्रश्न जो आहे की भारत, रशिया, चीन, ब्राझील देश हे सगळे एकत्रित होऊन अमेरिकेला विरोध करत आहेत. ब्राझीलच्या पंतप्रधानांनी राष्ट्राने सांगितलं की मी डोनाल्ड ट्रम्पला फोनसुद्धा करणार. डोनाल्ड ट्रम्पने काय सांगितलं की ब्राझीलचा पण राष्ट्राध्यक्ष मला फोन करू शकतात, त्यांना जर टेरिफ कमी करून हवा असेल तर. त्यांनी सांगितलं आम्हाला तुमची काही गरज नाही. चीनने सुद्धा काय केलं, जेव्हा अमेरिकेने त्यांच्यावर टेरिफ वाढवला तेव्हा त्यांनी महत्त्वाचे जे खनिज पदार्थ जे अमेरिकेला गरजेचे आहेत ते देणं बंद करून टाकलं.
त्याच्याबरोबर लगेच अमेरिका सरळ झाला, त्यांनी लगेच त्यांना पन्नास टक्क्यावरून वीस टक्क्यापर्यंत खाली आणलं. पण भारताला मात्र डिवचण्याचा प्रयत्न करतात. मुद्दाम पाकिस्तानच्या सेनापतीला बोलवतात, त्याला जेवायला बोलवतात, पाकिस्तानचं कौतुक आहे की ज्याच्यामुळे भारत चिडावा आणि आपल्याला शरण यावा. पण भारत बरोबर हे बाकीचे देशसुद्धा आपल्याबरोबर आहेत. चीननी धडा शिकवला, भारतसुद्धा त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय झालेलं आहे की अमेरिकेचा दबदबा जो पूर्वी होता आंतरराष्ट्रीय पोलीस, तो सगळा खलास झालेला आहे. आता भारत त्यांचे जे पिट्टे होते, ब्रिटन म्हणजे European country, Britain, France, Germany, Australia, Japan, हे सगळे अमेरिकेचे पिट्टे होते, ते सुद्धा आता भारताबरोबर आलेले आहेत. ते सुद्धा अमेरिकेच्या या दादागिरीला विरोध करत आहेत. त्याच्यामुळं काय झालं की ट्रम्प तात्या जे आहेत ते अतिशय खवळलेले आहेत की आपण भारताला सरळ करायला जातो आणि तो आपल्याला आपल्याला शह देतो आणि आपल्याबरोबरचे जे मित्र आहेत, आता परवा ब्रिटनबरोबर करार झाला, फ्रान्सच्या अध्यक्षाने अमेरिकेला सुनावलं की आम्ही काय तुमची वसाहत नाही. जर्मनीच्या ज्या चान्सलर आहेत त्यांनी सुचवलं, ऑस्ट्रेलियाने सुद्धा विरोध केला की आम्ही काय तुमचं ऐकणार नाही, आम्ही भारताबरोबरशी व्यवहार चालू ठेवणार, रशियाशी व्यवहार चालू ठेवणार. त्याच्यामुळं ट्रम्प तात्या जे आहेत आपले ते अतिशय चिडलेले आहेत आणि मग ती मैत्री बित्री गेली खड्ड्यात. मला मोठेपणा द्या नाही तर मी तुम्हाला टेरिफ लावतो, असा तो प्रकार. आता याच्यातून घडेल का, तर अमेरिकेतलेच लोक नाराज व्हायला लागले, त्यांच्या पक्षातले लोक त्यांच्यावर टीका करायला लागलेले आहेत की तुम्ही भारताची मैत्र, चांगला मित्र गमावू पाहताय. आणि नाईलाजाने मग आता काय होईल, तर रशिया, चीन, भारत एकत्र आले तर ते आशियातलं एक मोठं नवीन समीकरण चालू होईल. फायदा त्याचा भारतालाच होईल, कारण आम चीनबरोबरचे जे आपले संबंध खराब आहेत ते जर सुधारले तर आपल्या सैन्यावरचा मोठा ताण कमी होईल. अमेरिकेबरोबरचा जो आपला व्यवहार आहे, टोटल व्यवहार आहे, तो वीस टक्के होतो. त्याच्यातला काही भाग कमी झाल्याने काही फरक पडत नाही. आपण नवीन व्यवसाय, नवीन देश शोधलेले आहेत, त्याच्यामुळं भारताला काही फरक पडत नाही, फरक अमेरिकेला पडेल. तर याच्यातून जे घडेल ते चांगलंच घडेल. मग आता भारतीयांनी काय करावं, तर आपल्या सरकारच्या मागं ठामपणे उभं राहावं, ते जे आदेश देतील ते शांततेने पाळावेत. अमेरिकन उत्पादनांचा वापर आपण कमी करावा, भारतीय वस्तूंचा वापर जास्त करावा. तर तुम्हाला माझा हा बातमीपत्र आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांनी इतरांना पण सांगा, मित्रांना सुद्धा पाठवा. रामकृष्ण.